अत्यंत दुर्दैवी संताप येणारी घटना आहे. आदिवासी भाग, पेसा एरिया, ज्याच्यामध्ये मुबलक असा निधी देण्याची वल्गना केली जाते, ॲम्ब्युलन्स दिले आहेत सांगितलं जातं, डॉक्टर दिले आहेत सांगितलं जातं, पण दुर्दैवानं हे जे गाव आहे बोरमळी, या गावामधून त्या महिलेला वैजापूर गावाला आठ किलोमीटर दूर आपला नवरा मोटरसायकलवर आणतो. तिथे कोणीही दखल घेत नाही. डॉक्टरांना फोन केला जातो, नर्सेसला फोन केला जातो, आशा वर्करला केला जातो, अंगणवाडी वर्कर, कोणीही लक्ष देत नाही. आणि त्यामुळे त्या बाईच्या नवऱ्याला अर्ध्या रस्त्यावरती बाईला उतरावं लागतं. रस्त्याने येणाऱ्या ज्या बायका आहेत, आदिवासी बायका, त्या त्याची डिलिव्हरी करतात. ही पुरोगामी महाराष्ट्राला लाज आणणारी गोष्ट आहे आणि याच्याबद्दल खरं म्हणजे सगळ्यांना पनिश केलं पाहिजे आणि ताबडतोब तिथले डॉक्टर, डी एच ओ यांना सस्पेंड केलं गेलं पाहिजे. आणि त्याचबरोबरीने आदिवासींचा जो नवसंजीवनीचा जी आर आहे, कायदा आहे, पेसा संदर्भामधले जे काही कायदे आलेले आहेत त्याच्या अंतर्गत ताबडतोब कार्यवाही झाली पाहिजे. या जिल्ह्यामध्ये सहा महिने होतात पण नवसंजीवनीची मिटिंग होत नाही. पहिली मिटिंग डिसेंबरमध्ये झाली आणि दुसरी मिटिंग आता सहा महिन्याने झाली. त्यामुळे कोणीही आदिवासींकडे गांभीर्याने बघत नाही. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि आपल्या सगळ्यांना शर्मेनं मान खाली घालणारी घटना आहे.
चा गवगवा केला जातो, लाडकी बहिणीसाठी आम्ही हे केलं ते केलं सांगितलं जातं. आणि अशा पद्धतीने जर एका आदिवासी लाडक्या बहिणीवर जर अशा पद्धतीने वेळ येत असेल आणि तो पण म्हणजे केंद्रीय मंत्र्यांचा मतदारसंघ असेल तर ही मोठी शोकांतिका म्हटली पाहिजे. काय वाटतं?
म्हणजे मला अजूनही आठवतो तो दिवस. आम्ही सगळे त्यावेळेस रक्षाताईंच्या बरोबर होतो. जेव्हा रक्षाताईंच्या मुलीचा मुद्दा आला तेव्हा आम्ही सगळे त्यांच्या बरोबर होतो, पक्ष विचार सगळे बाजूला सोडून. आता आमचा प्रश्न, ही घटना घडून पाच दिवस झालेत, एकवीस मेची घटना आहे, आज सत्तावीस तारीख आहे, अजूनपर्यंत सुद्धा साधी दखल प्रशासनाने घेतली नाही. साधी दखल कोणत्याही मंत्र्याने किंवा पालकमंत्री असतील, केंद्रीय मंत्री असतील यांनी घेतलेली नाही. आदिवासी तुमच्या दोडक्या बहिणी आहेत का? लाडक्या नाहीत? एका बाजूला त्यांचाच बजेट हा जवळजवळ पंचेचाळीस टक्के वर्ग करतात, त्यांच्या जीवावरती लाडक्या बहिणींना पैसे देतात आणि त्यांच्याकडे मात्र पूर्ण दुर्लक्ष करतात. याचं उत्तर रक्षाताईंनी आणि पालकमंत्र्यांनी द्यायला हवं, इथल्या तिघही मंत्र्यांनी द्यायला हवं. आज माझा त्यांना सगळ्यांना प्रश्न. गावाला आठ किलोमीटर दूर आपला नवरा मोटरसायकलवर आणतो, तिथे कोणीही दखल घेत नाही. डॉक्टरांना फोन केला जातो, नर्सेसला फोन केला जातो, आशा वर्करला केला जातो, अंगणवाडी वर्कर, कोणीही लक्ष देत नाही. आणि त्यामुळे त्या बाईच्या नवऱ्याला अर्ध्या रस्त्यावरती बाईला उतरावं लागतं. रस्त्याने येणाऱ्या ज्या बायका आहेत, आदिवासी बायका, त्या त्याची डिलिव्हरी करतात. ही पुरोगामी महाराष्ट्राला लाज आणणारी गोष्ट आहे आणि याच्याबद्दल खरं म्हणजे सगळ्यांना पनिश केलं पाहिजे आणि ताबडतोब तिथले डॉक्टर, डी एच ओ यांना सस्पेंड केलं गेलं पाहिजे. आणि
एकीकडे आपण चंद्रावर जाऊन पोहोचलो आणि एकीकडे आज माझ्या जळगाव जिल्ह्यातल्या चोपडा तालुक्यातल्या बोरमळी ह्या गावच्या महिलेची रस्त्यावर डिलिव्हरी झाल्याची घटना आज घडली आहे. खरं अत्यंत लाजीरवाणी बाब आहे. प्रत्येकाला लाज वाटण्यासारखी घटना आहे की ज्या महिलेला आपण रस्त्यावरती डिलिव्हरी झाल्यानंतर ही सगळी घटना आजूबाजूच्या लोकांनी बघत असतानाही तिथे आरोग्य व्यवस्था ही न पोचल्यामुळे त्या महिलेला रस्त्यावर बाळ जन्माला घालावं लागलं, हे दुर्दैव म्हणावं लागेल. आज जळगाव जिल्ह्यामध्ये तीन तीन मंत्री आहेत. तीन मंत्री असतानाही अजूनही खेड्यापाड्यांपर्यंत, वाड्या वस्त्यांपर्यंत आरोग्य व्यवस्था जर पोचलेली नसेल तर आपण काय विकास साधलेला आहे? आपण आपल्या लाडक्या बहिणींना काय व्यवस्था देतो आहेत? लाडक्या बहिणींच्या आरोग्य व्यवस्थेची आपण काळजी घेतो आहोत का? हे देखील सरकारचं बघणं काम आहे. आज तीन तीन मंत्री असतानाही माझ्या एका लाडक्या बहिणीच्या रस्त्यावरती बाळ जन्माला घालणं ही दुर्दैवी आणि खरंच लज्जा वाटणारी लाजीरवाणी बाब जळगाव जिल्ह्यामध्ये घडलेली आहे.
या घटनेची वाच्यता झाल्यानंतर जिल्हा प्रशासनाचे डोळे खाडकन उघडले. जिल्हाधिकाऱ्यांनी सविस्तर चौकशीचे आदेश दिलेत.
असा घटना घडण्याची काय म्हणजे म्हणजे असा घटना घडू घडायला नाही पाहिजे होती. ॲम्ब्युलन्स उपलब्ध आहे, रस्ता आहे, म्हणजे डांबरी रस्ता आहे आणि असा काही डोंगराळ भाग पण नाही आहे. परंतु याच्यामध्ये काय प्रमाणात मिसप्लॅनिंग प्रथम दर्शनी दिसून येत आहे. त्याची चौकशीचे आदेश ऑलरेडी दिलेले आहे आणि याच्यावर योग्य कारवाई करणार आहे आणि भविष्यात असा घटना घडू नये त्याच्यासाठी प्रशासन असेल, आपण सगळेजण त्याच्याबद्दल पूर्णतः लक्ष देणार आहे.
केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेंच्या मतदारसंघात हा प्रकार घडलाय. त्यामुळे आदिवासींच्या प्रश्नांवर काम करणाऱ्या लोकसंघर्ष मोर्चाच्या नेत्या प्रतिभा शिंदे यांनी त्यांना कसं लक्ष्य केलं तेही पहा.
मला अजूनही आठवतो तो दिवस. आम्ही सगळे त्यावेळेस रक्षाताईंच्या बरोबर होतो. जेव्हा रक्षाताईंच्या मुलीचा मुद्दा आला तेव्हा आम्ही सगळे त्यांच्या बरोबर होतो, पक्ष विचार सगळे बाजूला सोडून. आता आमचा प्रश्न, ही घटना घडून पाच दिवस झाले, एकवीस मे ची घटना आहे, आज सत्तावीस तारीख आहे, अजूनपर्यंत सुद्धा साधी दखल प्रशासनाने घेतली नाही. साधी दखल कोणत्याही मंत्र्याने किंवा पालकमंत्री असतील, केंद्रीय मंत्री असतील यांनी घेतलेली नाही. आदिवासी तुमच्या दोडक्या बहिणी आहेत का? लाडक्या नाहीत? एका बाजूला त्यांचाच बजेट हा जवळजवळ पंचेचाळीस टक्के वर्ग करतात, त्यांच्या जीवावरती लाडक्या बहिणींना पैसे देतात आणि त्यांच्याकडे मात्र पूर्ण दुर्लक्ष करतात. याचं उत्तर रक्षाताईंनी आणि पालकमंत्र्यांनी द्यायला हवं, इथल्या तिघही मंत्र्यांनी द्यायला.